नमस्कार सगळ्यांना. चला, लाईव्ह कोण कोण आहे? सगळ्यांना माझा नमस्कार. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? आवाज येत असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. S P H S P B N हे माझं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. इयत्ता दहावीचे लाईव्ह क्लास संस्कृत विषयाचे आपण पाहत आहोत. त्याचबरोबर आज आपण महत्त्वाचं म्हणजे व्यसने मित्रपरीक्षा या पाठाचा भाषा अभ्यास आपण घेणार आहोत. व्यसने मित्रपरीक्षा या पाठाचा भाषा अभ्यास आपण घेणार आहोत. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत मला सांगा, त्यानंतर आपण सुरुवात करूया. माझा आवाज येतोय का सांगा अगोदर मला. ओके. आज आपण महत्त्वाचं म्हणजे भाषा अभ्यास याबद्दलची माहिती जाणून घेत आहोत. जर कोणी लाईव्ह असेल तर त्यांनी मला सांगावं की सर तुमचा आवाज येतोय म्हणून माझ्यापर्यंत. व्यसने मित्र परीक्षा भाषा अभ्यास आणि तेवढाच महत्त्वाचा असलेला हा पाठ आपण घेत आहोत.
मध्येच लाईट गेल्यामुळं. माझा आवाज येतोय का? माझा आवाज येत असेल तरी अशी कमेंट करा. चला, आवाज येतोय का सांगा फक्त मला. माझा आवाज येतोय का सांगा अगोदर मला. ओके. व्यसने मित्रपरीक्षा याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या भागामध्ये जाणून घेत आहोत. भाषा अभ्यास पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत. सुरुवातीची एका वाक्यातली उत्तरे येथे तुमच्या समोर आहेत. अरण्ये कौ निवसतः स्म. अरण्यामध्ये कोण राहत असे? सुरुवातीला अरण्यामध्ये कोण राहत असे? आता जर नियमानुसार बघितलं तर अरण्यामध्ये आपल्याला अनेक पशुपक्षी प वगैरे पाहायला मिळतात, परंतु पाठानुसार कौ शब्दाचा अर्थ इथे दोघे जण होतो. मग दोघे जण कोण राहत होती याबद्दलचीच माहिती या प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायचे. मार्च दोन हजार बावीसला हा पॅरेग्राफ आला होता, त्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. तर उत्तर उत्तरम अरण्ये मृगकाकौ निवसतः स्म. त्यानंतर काकः किम उपादिशत, कावळ्याने कोणता उपदेश केला? उत्तर येते अकस्मात गंतुना सह मित्रता न युक्ता इति काकः उपादिशत. सगळा पाठ जर आपण बघितलं तर याच प्रश्नावर आधारित आपल्याला पाहायला मिळतो. अकस्मात अचानक आलेल्या मित्राबरोबर काय नको, अचानक आलेल्या मित्राबरोबर काय नको, मित मैत्री नको असं सांगण्यात येतं. चला कमेंट बॉक्समध्ये आपण कोणत्या शाळेतून पाहत आहात, आपल्या शाळेचं नाव शॉर्टमध्ये लिहा. जर गांधी विद्यालयाचं कोणी असेल तर गांधी विद्यालय लिहा, सारंग स्वामीचं असेल तर यस लिहा, भारतीय बालविद्या मंदिरचं असेल तर बी लिहा. लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता.
त्यानंतर पुढचा प्रश्न, मृगः प्रत्यहं क्षेत्र गत्वा किम अकरोत्? हरिण शेतात जाऊन हरणाने काय केले? मृगः प्रत्यहं क्षेत्रं गत्वा सस्यभक्षणम् अकरोत्. हरिण शेतात जाऊन त्यांनी काय केलं? पीक खाल्ले, असं त्याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर क्षुद्रबुद्धी कुत्र निभृतम स्थितः, पॅरेग्राफ क्रमांक दोन मध्ये याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळते. मार्च दोन हजार वीसला हा आला होता. आता यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की दोन हजार वीसला तो आला, त्याच्यानंतर बावीसला आला, त्याच्यानंतर तेवीस चोवीस गेलाय, यावर्षी पंचवीसला तो आला नाही, म्हणजे पुढच्या वर्षी हा पाठ खूप महत्त्वाचा असेल असं आपल्याला पाहायला मिळतं. तर क्षुद्रबुद्धी समीपमेव वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. क्षुद्रबुद्धी नावाचा कोल्हा जवळच असलेल्या वृक्षाच्या पाठीमागे जाऊन थांबला. त्यानंतर शृगालः केन हतः, कोल्ह्याला कोणी मारले? शृगालः क्षेत्रपतिना क्षिप्तेन लगुडेन हतः. शेतकऱ्याने फेकलेल्या शेतकऱ्याने फेकलेल्या काठीने तो मरण पावला. त्यानंतर पुढचे प्रश्न, कह कम वदत, कोणी कोणास म्हटले? वने अस्मिन एक सस्यपूर्णं क्षेत्रम अस्ति. या वनात एक पिकाने भरलेले शेत आहे. कोणी म्हटले बरं? जर तुम्ही हे व्हिडिओ अगोदर जर पाहिले असतील भाषांतराचे तर या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला ताबडतोब येतील. एतत् वाक्यम शृगालः मृगम वदती. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे पण खूप जण चुकताना आपल्याला पाहायला मिळतात परीक्षेमध्ये सुद्धा. इथे कह दिलेला आहे ना, कहची प्रथमा विभक्ती, कमची द्वितीय विभक्ती. कोणी कोणास म्हटले, कोण प्रथमा आणि कोणास द्वितीया अशा पद्धतीनं वापरलं पाहिजे. वदती शब्द इथे समोरच तुमच्या दिलेला आहे, फक्त आपल्याला कोणी कोणास म्हटले एवढंच ध्यानात ठेवून प्रथमा आणि द्वितीय विभक्ती योजायची असते. त्याच्यानंतर मित्र छिंद तव मम बंधनम, मार्च दोन हजार वीस म्हणजे त्याच पॅरेग्राफमधला तो प्रश्न होता. कोणी कोणास म्हटलं? एतद् वाक्यम मृगः शृगालम वदती. इथं जंबुकम सुद्धा तुम्ही शब्द वापरू शकता. त्यानंतर सवचकः क्व अस्ते, तो फसविणारा तुला कुठे आहे? कोणी कोणास म्हटलं? एतद् वाक्यम काकः मृगम वदती. हे वाक्य कावळा हरणाला म्हणाला.
माझा आवाज येतोय का सांगा, फक्त यस कमेंट करा. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न निर्माणं कुरुत. शृगालः मृगेन सह मित्रताम ऐच्छत. याच्यात अधोरेखित शब्द आहे मृगेन. मृगेन म्हणजेच तुम्हाला लक्षात आलं असेल, मृगेन म्हणजे कोण, कोणती विभक्ती आहे? हरण, हरणाची, मृगाची विभक्ती आहे तृतीया, म्हणून इथे आपल्याला शब्द वापरावा लागेल तो हरिण, म्हणजेच किम या शब्दाचं तृतीया एकवचन रूप. जशी विभक्ती ओळखता येते त्यानुसार आपल्याला काय करावं लागेल, विभक्ती प्रत्यय योजून प्रश्न तयार करावा लागेल. मग प्रश्न काय तयार होईल? शृगालः केन सह मित्रताम ऐच्छत. केन सह हे लिहिल्यानंतर प्रश्न प्रश्नार्थक चिन्ह द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर प्रदोषकाले मृग अन्विष्यन् काकः क्षेत्र उपस्थितः, मार्च दोन हजार वीस. त्याच पॅरेग्राफमधले हे उत्तर आहेत किंवा तो पॅरेग्राफ वापरला. प्रदोषकाले काही काळानंतर. आता काही काळानंतर म्हणल्यानंतर किमचं इथं कोणतं रूप वापरावं लागेल? कदा, केव्हा, है की नाही? म्हणून इथे मृग अन्विष्यन काकः कदा क्षेत्रे उपस्थितः प्रश्नार्थक चिन्ह. त्यानंतर पुढे स वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. निभृतम म्हणजे कोठे, कोठे थांबला, निभृतम म्हणजे पाठीमागे. मग उत्तर काय येईल? कुत्र किंवा कथम. द्वितीया, सॉरी द्वितीया वापरावं लागेल. स वृक्षस्य पृष्ठतः कथम स्थितः. कथम म्हणजे कसा, पाठीमागे जाऊन थांबला, या पद्धतीनं. त्यानंतर उत्तरपदम लिखत, उत्तरपद लिहा. काको अवदत, काकः अधिक अवदत, अवदत हे उत्तरपद आहे. दुसरं मृगेन उक्तम, उक्तम हे उत्तरपद आहे. जंबुकोयम अयम हे उत्तरपद आहे. कधी कधी आपल्याला परीक्षेमध्ये प्रथम पद लिहा किंवा उत्तरपद लिहा असे दोन दोन विग्रह संधी विग्रह विचारले जातात. त्यानुसार आपल्याला त्याचा त्याचे उत्तरपद किंवा त्याचे प्रथम पद लिहावे लागते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पूर्वपदम लिखत. आताच आपण उत्तरपद लिहिले, आता आपण काय करूया, पूर्वपद लिहूया. मृगो अब्रवीत, मृगः अधिक अब्रवीत हे प्रथम पद आहे.
वातेनो उदरम, वातेन अधिक उदरम प्रथम पद आहे. मृतोस्मी किंवा मृतोसी, मृतः अधिक असी हे प्रथम पद आहे. काही उत्तर पदाचे होते तर काही प्रथम पदाचे होते. यानुसार आपण ती लिहिलेली पाहायला मिळतात. त्यानंतर सूचनानुसारं कृतीः कुरुत. पहिला प्रश्न, मृगः प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत. अखादतचा अगोदर लकार ओळखा, त्याच्यानंतर गत्वा हे त्वांतव्य आहे आणि यानुसार हे वाक्य तयार करायचं आहे. करता येईल का तयार तुम्हाला? गत्वा म्हणजे गमधातू, इथे आहे लंक लकार, प्रथम पुरुष एकवचन म्हणजेच त प्रत्यय. मग या गमचे गच्छ धातूचे रूप काय होईल? अगच्छत. हे काढून टाकायचं, अगच्छत वापरायचं, यालाच म्हणायचं त्वांतव्य निष्कासयत. काय करावं लागेल मग? वाक्य कसं तयार होईल? मृगः प्रत्यहं गत तत्र अगच्छत सस्यम अखादत च, अशा पद्धतीनं उत्तर होईल. नोव्हेंबर दोन हजार वीसला हा आला होता. मृगः प्रत्यहं तत्र अगच्छत सस्यम अखादत च. काय काढलं आपण? त्वांत अव्यय काढून टाकले. आपण हे पुनस्मरणमध्ये पण पाहिलेलं आहे. अगोदर लकार कोणता आहे हे ओळखायचं, लकार ओळखला की त्याचा प्रत्यय कोणता आहे ते ओळखायचं, त्यानुसार याचा धातू कोणता आहे ते ओळखायचं आणि त्यानुसार त्या लकारानुसार त्याचं रूप बनवायचं. पुढचा मित्र छिंद तव तव मम बंधनम. छिंद सोड, सोड आज्ञा, सोड, सोड म्हणल्यानंतर लट लकार, सॉरी लोट लकार, छिंद लोट लकारम. कोणता लकार आहे? हा पण प्रश्न खूप वेळेस मुलं चुकतात. असे छोटे प्रश्न असतात की जे आपल्याला एक मार्क कमी करण्यास कमी करता आणि आपले मार्क घालतात. म्हणून छिंद, छिंदी या शब्दाचं छिंद धातूपासून बनलेला लोट लकाराचं हे उदाहरण. त्यानंतर वयम आनंदेन एकत्र निवासामह.
लट लकार स्थाने लंक लकार योजयत. आता वयम हा हे उत्तम पुरुषी बहुवचन, त्यानुसार घेतलंय वसधातूचे रूप. नी हा इथे आहे उपसर्ग, मी इथं थोडक्यात इथं नी लिहितो. नी, नीचा विग्रह करू आपण जर त्याच्यात आहे स्वर ई आणि इकडे राहतं हलंत न. चला आता लंक लकार बनवायचे म्हणून समोर आलं अ, या दोन्हीचा तयार झाला य आणि इथे येतं अर्ध न. आता प्रत्येक आहे लंक लकारचा शेवटचा आपण जर बघितलं तर त ताम अन या पद्धतीने त ताम अन. बघा बरं काय होईल तर. आलं का उत्तर? नाही आलं. न्यवसन काय येईल? नाही, हा प्रथम पुरुषाचा आहे. अम व म न्यवसाम, न्यवसाम हे उत्तर येईल. अम व म जसं मी वह मह नुसार. त्यानंतर त्वम पादन पाद पादानस्तब्धीकृत्य तिष्ठ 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 त्वम. मग भवान प्रथम पुरुषी, इथं काय येईल मग वर जावं लागेल तू ताम अंतु त्वम पादन स्तब्धीकृत्य तिष्ठंतु असं उत्तर होईल. भवान तिष्ठंतु. त्यानंतर पुढे भवान अपरिचित एव आसीत, भवान स्थाने त्वम योजयत. सप्टेंबर दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न बघा जमतो का तर आता आला असेल.
दृढः क्षिप्तेन एकस्मिन लघुडहस्तः. म्हणून मी मध्ये मध्ये म्हणतोय की कमेंटमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मॅसेज टाका. एखाद्या वेळेस आवाज नेटचा प्रॉब्लेम असू शकतो, माझ्याकडून असू शकतो किंवा तुमच्याकडून असू शकतो. त्यामध्ये तुमची वेळ टाइमपास जाऊ नये किंवा वेळ जाऊ नये यासाठी. दृढ काय आलं बरं? दृढ परत पुन्हा पहिल्यापासून जावं लागतं मला. एकच मिनिट, जातोय परत पुन्हा. ओके, इथपर्यंत आपण आलो होतो. तर दृढ काय आहे मग? बंधः. दृढ काय आहे? बंधः. आता तुम्हाला माहीत असेल विशेषण आणि विशेष्य. विशेष म्हणजे नामाचे असलेले. त्याच्यानंतर क्षिप्तेन लगुडेन एकस्मिन दिने लगुडहस्तः क्षेत्रपतीः, या पद्धतीने त्याची उत्तर आहे ती समोर दिलेली. त्याच्यानंतर पुढे जालरेखा चित्रम पुरयत शृगालः आरण्यम काकः मृगः. नामाने लिहायचे आपल्याला, प्रत्येकाचे नाम लिहायचे आहेत. शृगालचं नाव काय होतं मग? मृगःचं नाव होतं चित्रांग. अरण्याचं नाव होतं चंपकम आरण्यम. एकक्षः काकः आणि क्षुद्रबुद्धिः शृगालः, या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला अशा पद्धतीने पण येतं की ज्यावेळेस हरिण शेतामध्ये अडकलेलं होतं तर त्यावेळेस क्रमवार कोण इथे आलं होतं, शेतामध्ये क्रमवार कोण आलं होतं याची सुद्धा कधी कधी माहिती विचारली जाते. क्रमवार तर आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा आला हरिण, त्याच्यानंतर आलाय कोल्हा, त्याच्यानंतर आलाय कावळा आणि त्याच्यानंतर आलाय शेतकरी. हे क्रम मात्र ध्यानात ठेवा. त्यानंतर पुढे तालिका पुरयत. खाली काही संवाद दिलेत. त्रायस्व माम दर्शयामी त्वाम दृढोयम बंधः छिंदी मम बंधनम कोणी म्हटलेले आहेत? वक्त्रा संवाद मेलयत कोणी कोण बोललेला आहे? कोणाला त्रास होत होता?
मृगः. दर्शयामी त्वम कोणी दाखवलं? जंबुकः. दृढोयम बंधः खूप घट्ट आहे आणि छिंदी मम बंधनम मृगने म्हटलं. मग हे वाक्य दशा पद्धतीनं दर्शयामी त्वम जंबुकने म्हटले, त्रायस्व माम मृगने म्हटले. त्याच्यानंतर दृढोय बंध दृढोयम बंधः जंबुकने म्हटले, छिंदी मम बंधनम हे हरणाने म्हटले. त्यानंतर तालिका पुरयत. त्याच पद्धतीने वक्त्रा संवाद मेलनम अलम विवादेन क्वयम द्वितीय एवमस्तु आत्मसख्यम इच्छति. अलम विवादेन भांडणं करू नका असं कोण म्हटलं? हरणाने म्हटलं. कोयम द्वितीय कावळ्याने म्हटले. एवमस्तु कोण म्हटलं? कावळात म्हटला. आत्मसख्यम इच्छति कोण म्हटलं? हरिण म्हटले. त्यानंतर पुढे माध्यम भाषायम उत्तरत स नरः शत्रुनंदन इति वचनम कथाय आधारेने स्पष्टीकुरुत. शेवटचे प्रश्न आहेत. हितोपदेशात व्यसने मित्रपरीक्षा या कथेत कोल्ह्यामुळे संकटात सापडलेला हरिण कावळ्याशी बोलताना त्याच्या तोंडी लेखकाने शब्द घातले आहेत. जो हितचिंतक मित्राचा सल्ला मानत नाही तो संकटांना आमंत्रण देतो आणि शत्रूंना आनंद देतो, हे हरणाच्या उदाहरणावरून निसंशयपणे लक्षात येते. स्वार्थ हे स्वार्थी हेतूने मैत्री करणाऱ्या कोल्ह्याचे खरे रूप खरे रूप कोणाला कळाले? हरणाला कळालेले कळाले नाही. त्याच्या गोड बोलण्याला भुलून तो त्याला आपल्या निवासस्थानी घेऊन आला. हरणाचा आधीपासूनच मित्र असलेला कावळा त्याला अपरिचिताबरोबर मैत्री करणे योग्य नव्हे असा सावधगिरीचा सल्ला देतो, पण तो ऐकत नाही. परिणामी जाळ्यात अडकून मरणाची वेळ आल्यावर त्याच्यावर येते. त्यानंतर त्याला संकटातून वाचवले ते कावळ्यानेच. खऱ्या आणि खोट्या मैत्रीतील फरक त्याला कळतो. आपण जाळ्यात सापडल्यावर आपल्या शत्रूला म्हणजेच कोल्ह्याला कसा आनंद होतो ते पाहून त्याला आणि आपल्यासारख्या वाचकांना स नरः शत्रुनंदन कसा असतो ते कळते. त्यानंतर पुढचा प्रश्न, काकेन कह उपाय उक्तः सप्टेंबर दोन हजार एकवीस. हितोपदेशातून घेतलेल्या व्यसने मित्रपरीक्षा या कथेत जाळ्यात अडकलेल्या आपल्या मित्राला म्हणजे हरणाला संकटातून वाचवण्यासाठी कावळ्याने अभिनव उपाय सुचविला <coughs> किंवा सुचवला. सकाळी शेतमालक हातात काठी घेऊन येत असताना पाहून त्याने हा उपाय सांगितला हे विशेष. तो हरणाला म्हणाला, आपण जणू मेलो आहोत असे शेतमालकाला दर्शव. दीर्घ श्वास घेऊन थोडा वेळ पाय निश्चल पडून ठेवून राहा. मी जेव्हा आवाज करून इशारा देईन तेव्हा उठून तू पळ. कावळ्याचा उपदेश ऐकल्याने हरिण तर संकटमुक्त झालंच, पण लबाड कोल्ह्याला कोल्ह्यालाही आपले प्राण गमवावे लागले. सुहदस्य श्रवणात मुक्तोहम असे हरिण म्हणाला, अशी कल्पना करूया. विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं पुढे अमरकोशात समानार्थक शब्दम योजयित्वा मृगः शब्द काढून कुरुंग, हरिण, वातायू हे शब्द लिहून वाक्य पूर्ण करा. जंबूक तेन सह मृगस्य निवासस्थानं गतः. जंबूकचे शृगाल किंवा वंचुकः. मृग अन्विष्य काक तत्र उपस्थितः. कावळ्यासाठी करटः, अरिष्ट किंवा बलिपुष्टः हे शब्द वापरून अमरकोश पूर्ण करा. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द दृढः शिथिलः, मैत्री वैरम, बद्धः मुक्तः जुलै दोन हजार बावीसला आलेला, प्रभुतम अल्पम. विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत टेस्ट सिरीज आणि व्हिडिओ कोर्सेस अवेलेबल. त्याच्यानंतर <clears throat> Maharashtra बोर्डाचे आठवी ते दहावीपर्यंत सगळे कोर्सेस उपलब्ध आहेत. वरील वेबसाईटला म्हणजेच या मामा स्मार्ट हा जी वेबसाईट आहे यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. कधी कधी काय होतं की लाईट असते किंवा नसते, मध्येच रेंज जाते, आपला डिस्टर्ब होतो. त्याच्याऐवजी हे सगळे व्यवस्थित व्हिडिओ तुमच्यापर्यंत या कोर्समध्ये टाकलेले आहेत. सहाशे नव्याण्णव रुपये, जर परभणीचे असाल तर पाचशे नव्याण्णव रुपये लिमिटेड टाईममध्ये ऑफर तुम्हाला ठेवलेली आहे. जर कोणी घेऊ इच्छित असाल तर नक्कीच हे कोर्सेस तुम्ही घेऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा.